सप्तशृंगी गडावरून देवीची ज्योत घेऊन जालना जिल्ह्यातील भाविक रवाना. साडेतीन शक्तपीठांपैकी आद्यपीठ मानल्या जाणाऱ्या सप्तशृंगी गडावरून नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर भाविक देवीची पवित्र ज्योत घेऊन संपूर्ण महाराष्ट्रभर जात असतात. याच परंपरेत यंदाही जालना जिल्ह्यातील भाविकांनी सप्तशृंगी देवीची ज्योत घेऊन मार्गक्रमण सुरू केलं आहे. नवरात्र उत्सवाच्या पहिल्याच दिवशी अंबड तालुक्यातील पाथरवाला गावातील भाविक विशेष भावनेने सप्तशृंगी गडावर आले होते. घटस्थापनेच्या दिवशी म्हणजेच बावीस तारखेला घटातील दिवा प्रज्वलित करण्यासाठी ही पवित्र ज्योत घेण्याची परंपरा आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी उत्साहात सप्तशृंगी मातेच्या मंदिरातून ज्योत आणली असून ती घरी जालना जिल्ह्याकडे ते रवाना झाले आहेत. यावेळी काही भाविकांनी देवीच्या चरणी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी सरकारकडे मागणीही केली आहे.
तुमचं नाव?
माझं नाव कार्तिक विठ्ठल लांडे. आम्ही राहणार पाथरवाला खुर्द, तालुका अंबड, जिल्हा जालना. या ठिकाणाहून आमचं यंदाचं पहिलं वर्ष वणी या ठिकाणाहून. याच्या अगोदर आमचं हे आठवं वर्ष आहे, परंतु याच्या अगोदर आम्ही तुळजापूर असेल, मोठा असेल, या ठिकाणाहून आम्ही ज्योत आणलेली आहे. हे आमचं पहिलं वर्ष आहे वणीला येण्याचं. पण भक्ती श्रद्धा याचा संगम आणि तीच आई सप्तशृंगी आम्हाला शक्ती देते इतक्या लांब येण्याचं आणि जाण्याचं काही अडचण नाही.
हां. तीनशे.
जवळपास पावणे तीनशे तीनशे किलोमीटरचं अंतर.
तीनशे. माझं नाव विकास रामनाथ हर्षे.
हं.
आम्ही इतक्या लांबचा प्रवास आहे, तीनशे पावणे तीनशे किलोमीटरचा प्रवास वणी सप्तशृंगी गड ते पाथरवाला खुर्द या गावापर्यंत आम्ही रात्रंदिवस ज्योत अ, चालू ठेवतो आणि पहिल्या माळीच्या दिवशी ज्योत प्रज्वलित करूनच आम्ही देवी आणि घटस्थापना पाथरवाला खुर्द, तालुका अंबड, जिल्हा जालना या गावी स्थापित करतो. भगवतीला मागणं एवढंच की येणाऱ्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्यांना, सर्व समाज समाज बांधवांना, सर्वांना या ओल्या दुष्काळाच्या का दुष्काळाच्या परिणामातून सर्वांना बाहेर निघण्याची शक्ती दे, एवढंच आहे भगवती चरणी प्रार्थना.